डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे परंपरांचे पाईकत्व. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 21 मार्च 2015 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका परंपरांचे पाईकत्व. सांस्कृतिक वारसा म्हणून जशा परंपरा जोपासल्या पाहिजेत, सांस्कृतिक वारसा म्हणून जशा परंपरा जोपासल्या पाहिजेत, तसा कर्तव्याचा भाग म्हणून सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत, तसा कर्तव्याचा भाग म्हणून सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं, सांस्कृतिक वारसा म्हणून, आपला सांस्कृतिक वारसा म्हणून जशा परंपरा जोपासल्या पाहिजेत, तसा कर्तव्याचा भाग म्हणून सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत. कर्तव्याचा भाग म्हणून सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत, सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, टाकाऊ त्या टाकल्या पाहिजेत परंपरा, टाकाऊ त्या टाकल्या पाहिजेत, टिकाऊ त्या टिकल्या पाहिजेत. टाकाऊ त्या टाकल्या पाहिजेत, टिकाऊ त्या टिकल्या पाहिजेत. काल सुसंगत ठरतील अशा, काल सुसंगत ठरतील अशा आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत. काल सुसंगत ठरतील अशा आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत, आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत. सदर वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा, टाकाऊ त्या टाकल्या पाहिजेत, टिकाऊ त्या टिकल्या पाहिजेत. टाकाऊ त्या टाकल्या पाहिजेत, टिकाऊ त्या टिकल्या पाहिजेत. काल सुसंगत ठरतील अशा आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत. काल सुसंगत ठरतील अशा आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत, आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत. वात्रटिकेचं नाव परंपरांचे पाईकत्व. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. सांस्कृतिक वारसा म्हणून जशा परंपरा जोपासल्या पाहिजेत, सांस्कृतिक वारसा म्हणून जशा परंपरा जोपासल्या पाहिजेत, तशा कर्तव्याचा भाग म्हणून, तशा कर्तव्याचा भाग म्हणून सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत. तसा कर्तव्याचा भाग म्हणून सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत, सर्व परंपरा तपासल्या पाहिजेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, टाकाऊ त्या टाकल्या पाहिजेत, टिकाऊ त्या टिकल्या पाहिजेत.
टाकाऊ त्या टाकल्या पाहिजेत, टिकाऊ त्या टिकल्या पाहिजेत. काल सुसंगत ठरतील अशा आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत. काल सुसंगत ठरतील अशा आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत. आधुनिक परंपरा शिकल्या पाहिजेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं परंपरांचे पाईकत्व. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.